राज्यसेवा परीक्षेत सोलापूरच्या कन्या प्रज्ञा डिगोळे चौधरी यांचं उल्लेखनीय यश, जोरदार स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा राजपत्रित अधिकारी वर्ग 1 परीक्षेत सोलापूरच्या प्रज्ञा डिगोळे चौधरी यांनी उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल सोलापूरकरांनी अभिमान व्यक्त केला असून साठे पाटील वस्ती इथं त्यांच्या घरी जोरदार स्वागत करण्यात आले. प्रज्ञा डिगोळे चौधरी यांचं प्राथमिक शिक्षण दयानंद शिक्षण संस्थेत तर माध्यमिक शिक्षण हरिभाई देवकरण प्रशालेत झाले. त्यानंतर सोलापूरच्या WIT अभियांत्रिकी महाविद्यालयातून त्यांनी आपले इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणासोबतच त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेसाठी अविरत परिश्रम घेतले. चौथ्या प्रयत्नात त्यांनी हे यश मिळवून सोलापूर शहराचं नाव उज्ज्वल केले. या यशानंतर प्रज्ञा यांचं सोलापुरात आगमन होताच साठे पाटील वस्ती इथं माता नवरात्र तरुण मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी, पेढे वाटप करून त्यांच्या यशाचा आनंद साजरा करण्यात आला. याप्रसंगी उद्योजक लिंगप्पा चौधरी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अरुण डिगोळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुरेश शिवपूजे, दत्तात्रय डिगोळे, संगप्पा बिराजदार, योगेश चेतवे, अविनाश लातुरे, अरुण जाधव, महेश भंगरतळगी तसेच सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष आशिष डिगोळे आदी मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव प्रज्ञा लिंगप्पा चौधरी आहे. काल राज्यसेवेचा निकाल लागला 2024चा. त्यामध्ये माझी राजपत्रितपदी निवड झाली आहे आणि मी पुण्यामध्ये अभ्यास करत होते इतके दिवस.
कसं म्हणजे संघर्ष कसं राहिला हे?
हां, बरोबर आहे. कोविड नंतर ना मी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि जवळपास माझा हा चौथा अटेम्प्ट होता. राज्यसेवेमधला माझी ही दुसरी मुलाखत होती आणि माझं शिक्षण बी मेकॅनिकलमध्ये झालेलं आहे आणि त्यानंतरच मी अभ्यास चालू केला होता आणि पूर्ण वेळ मी पुण्यात राहूनच अभ्यासिकेमध्ये अभ्यास केलेला आहे. आणि त्यामध्ये माझ्या हजबंडचं म्हणा किंवा माझे वडील म्हणा किंवा पूर्ण कुटुंबियांचा, चौधरी आणि डिगोळे कुटुंबियांचा खूप मोठी मला साथ मिळाली आहे. मी लग्नानंतर पण अभ्यास कंटिन्यू केला होता. जवळपास 1.5 वर्षांनी मला आता लग्नानंतर ही पोस्ट मिळाली.
आता आपलं शिक्षण कुठं कुठं म्हणजे झालं, काय तुमचं?
हां, माझं प्राथमिक शिक्षण दयानंद मॉडेल स्कूलमध्ये झालं होतं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये झालं होतं. त्यानंतर 11वी 12वीचं शिक्षण माझं दयानंद महाविद्यालयामध्ये झालं होतं आणि इंजिनिअरिंगचं पूर्ण शिक्षण माझं Walchand institute of technology Solapur येथून झालेलं आहे, BE मेकॅनिकलमध्ये.
आता कुठं म्हणजे चॉईस कुठले केले, काय कुठं असा निर्णय काय?
सध्या अजून आम्हाला चॉईसचा प्रेफरन्स दिलेला नाही आहे, परंतु नक्कीच मला क्लास 1 पोस्ट मिळेल अशी अपेक्षा आहे.
कुठल्या सेवा करण्याची इच्छा तुम्हाला आहे म्हणजे तुम्हाला?
मला आता सेवा करायचं म्हणलं तर डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस पण ही पोस्ट भेटू शकते आणि चीफ ऑफिसर मुख्याधिकारी म्हणून पण एक पोस्ट भेटू शकते.
DSP म्हणजे घ्यावं असं काय तुम्हाला म्हणजे काय नेमकं ते भावना असेल असं काय? असं काय?
हो ना, मला कोणतीही पोस्ट मिळाली तरी मी समाजसेवा तितक्याच प्रेरणेनं करेन आणि पोस्ट मॅटर नाही करत, समाजसेवा करणं हे मॅटर करत.
धन्यवाद.